Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चमकुराच्या वड्या दाखवणार आहे आणि खूप टेस्टी लागतात आणि खूप छान लागतात खायला. हे बघा, मी चमकुरा आणलेला आज फ्रेश एकदम व्यवस्थित एकदम छान आहे. हे बघा, खूप खूप ताजा आणलेला आहे मी. तर हे बघू शकता मी चमकुराच्या वड्या कशा करणार आहे ते. आता चमकुरा घेतलेला आहे मी, तर थोडीशी मिरची घेतली आहे हिरव्या, पाच सहा लसण घेतलेले आहे आणि कोथिंबीर. तर आपल्याला याच्यामध्ये वाटण करायचं आहे, तर मी हे वाटण करणार आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण आणि जिरे हे आपल्याला टाकून मस्त वाटण करून घ्यायचं आहे व्यवस्थित. टाकून मी वाटण करणार आहे याचं. बघा, मी छान वाटण करून घेतलेलं आहे बारीक, हे बघू शकता. आता आपल्याला लसण घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर थोडंसं सोडा टाकायचा आहे आणि हळद टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. तर लाल तिखट थोडंसं मी टाकणार आहे, जास्त नाही, बघू शकता, थोडंसंच एकदम थोडं. आणि थोडासा ओवा मी टाकणार आहे, हे बघा थोडा ओवा टाकणार आहे मी याच्यामध्ये, टेस्ट खूप छान लागते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे आता सगळं, हिरवी मिरची वगैरे व्यवस्थित. आता मी हिरवी थोडंसं मी तेल टाकणार आहे, जास्त नाही, थोडंसं. हे पाणी टाकून मस्त मिश्रण व्यवस्थित करणार आहे. थोडंसं आपल्याला पाणी छान टाकून व्यवस्थित करणार आहे. ते बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकणार आहे, जास्त बी नाही, पातळ नाही करायचं आपल्याला, फक्त घट्ट करण्यासाठी, बाकी काही नाही. सगळं एकजीव करून घ्या. तर हे बघू शकता किती छान एकजीव मस्त आणि घट्ट व्यवस्थित केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे, नक्की करा असं. आणि आता मस्त आपल्याला लावायचं आहे. या पद्धतीनं चमकुरा ठेवलेला आहे, तर ते या पद्धतीनं आपल्याला लावायचं आहे व्यवस्थित. ते बघू शकता आता मी किती छान लावून घेणार आहे सगळे. ते बघू शकता मी किती छान लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या पद्धतीनं असं लावायचं आहे आणि परत थोडंसं व्यवस्थित लावायचं याला, आणि परत आपल्याला थोडं थोडं लावून घ्यायचं. तर हे सगळं असं मस्त लावून लावून घ्यायचं आहे. ते वडे खूप छान लागतात खायला आणि टेस्टीसुद्धा लागतात. तर ह्या पद्धतीनं आपल्याला बनवायचं आहे. तर मी हे बघू शकता आता मी तुम्हाला किती छान बनवलेले आहे ते बघू शकता. या पद्धतीनं मस्त भरून घ्यायचं आहे आपल्याला छान. मी तेल लावून घेतलेलं आहे थोडंसं याच्यावर चाळणीवर, आणि असे या पद्धतीनं आपल्याला छान ठेवायचे आहे. तर मी हे व्यवस्थित ठेवून घेणार आहे याच्यावर, हे बघू शकता आता. आणि ठेवलं उकळायला, तर या पद्धतीने आपल्याला चाळणी ठेवायची आहे याच्यावर, मस्त वाफून घ्यायचं आणि याच्यावर प्लेट ठेवायची आहे. हे बघू शकता आपल्याला शिजलं का बघायचं आहे. तर हे चाकून आपल्याला प्लेन निघलं तर समजायचं हे बघा एकदम सॉफ्ट निघलेलं आहे. आता आपल्याला हे शिजलेलं आहे, ते बघू शकता मस्त झालेलं आहे. ते बंद करायचं आपल्याला गॅस. बघू शकता आता मी मस्त याचे काप करून घेणार आहे छोटे छोटे. हे बघा आपल्याला मस्त काप करून घ्यायचे आहे या पद्धतीनं. हे बघू शकता किती छान झालेले आहेत आपले. तर सगळे काप करून घ्यायचे आहेत. तर मी व्यवस्थित चिरून घेतलेले आहेत. वड्या किती छान पडलेल्या आहेत हे बघू शकता. आता मस्त तळायचे आहेत मस्त लगे. तेल छान टाकलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे मस्त एक वडी टाकून. ते बघू शकता मस्त झालेलं आहे. आता छान वड्या तळून घ्यायच्यात आपल्याला फ्राय करून तेलामध्ये. तर मी व्यवस्थित तळणार आहे कमी गॅसवर. तर मी उलटून घेणार आहे. हे बघू शकता आता मस्त झालेले आहेत आपले. तर हे बघा फ्राय व्यवस्थित झालेले आहे कमी गॅसवर मस्त छान हे करा. हे बघू शकता आता किती छान तळलेले आहेत व्यवस्थित. हे बघा दोन्हीकडून पण मस्त व्यवस्थित झालेले आहेत. तर हे या पद्धतीने आपल्याला बनवायचे आहेत सगळ्या. आणि मी आता सगळं तळून घेणार आहे. हे बघू शकता किती छान आणि टेस्ट सुद्धा लागतात या वड्या करून करून. हे बघू शकता खूप छान झालेले आहेत हे वड्या. नक्की ट्राय करा. चमकुरा वडी आहे, खायला सुद्धा टेस्ट आणि खूप भारी लागते. नक्की नक्की ट्राय करून बघू शकता. हे हे बघा या पद्धतीने केलेले आहेत मी आणि ट्राय करून बघा एकदा, खूपच छान लागतात. आवडलं तर लाईक शेअर कमेंट नक्की करा.